वारकरी_संप्रदाय हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि लोकप्रिय भक्तिमार्ग आहे. वारी करणारा म्हणजे वारकरी, जो नियमितपणे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातो. या संप्रदायाचे मुख्य उपास्य दैवत विठ्ठल आहे, ज्याला विष्णूचेच एक रूप मानले जाते. या संप्रदायाची स्थापना संत ज्ञानेश्वरांनी केली, तर संत नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम यांनी या संप्रदायाचा प्रसार केला. या सर्व संतांनी अभंग, भारुडे आणि कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना भक्तीचा सोपा मार्ग दाखवला. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांना एकत्र आणण्याचे मोठे काम या संप्रदायाने केले. वारकरी आपल्या गळ्यात तुळशीची माळ घालतात, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा लावतात आणि विठ्ठलाचे नामस्मरण करतात. दरवर्षी आषाढ आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात. या वारीमध्ये ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत भजन कीर्तन करतात. वारी म्हणजे फक्त धार्मिक यात्रा नसून ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळ आहे, जी समानता, भक्ती आणि परोपकाराची शिकवण देते.